बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा संतोष देशमुख यांच्यासारखी धक्कादायक घटना घडली अगोदर तरुणाला अपहरण केलं त्यानंतर सेम टू सेम ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांना मारहाण केली त्याचप्रमाणे एका तरुणाला चार ते पाच तरुणांनी लोखंडी रॉड लाकडी दांडक पट्ट्याने मारहाण केली करताना ती मुलं त्याला म्हणत होते आम्ही तुझा संतोष देशमुख करू आणि या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतात ही धक्कादायक घटना बीडच्या परळीमध्ये घडली आहे युवराज दिवटे या तरुणाला समाधान मुंडे नावाच्या तरुण आणि त्याच्या काही मित्रांनी जबर मारहाण केली त्याची एवढी भयंकर पद्धतीने मारहाण केली त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती देखील अपलोड झाले विशेष म्हणजे समाधान मुंडे या तरुणाचे फोटो वाल्मिक कराड बरोबर देखील आहेत बीडमध्ये नवीन एसपी नवनीत कावत आले याच्यानंतर गुन्हेगारीचं प्रमाण कमी होईल असं वाटलं होतं परंतु बीडमधील गुन्हेगारीचं प्रमाण अजून काही कमी झालेलं नाही त्याच्यावरती ज्या तरुणाला मारहाण केली शिवराज दिवटे या तरुणांनी काय सांगितलं आणि बीडचे एस पी नवनीत कावत नेमकं काय म्हणाले चला सविस्तर पाहू दहा ते बारा होती मी माझ्या मित्रांनो बोलत जेवायला जेवाच मग तिथं मी सप्ताला जमायला गेलो जेवण कर लोकांची भांडणं लागले भांडायला आली की मग सक, मी तिथं फक्त बघायला होतो लांब म्हणजे साईडला होतो मग तिथून असं भांडणं सगळं झालं ते ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळी म्हणून शहरनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्स म्हणून जाऊ रिलायन्स ना त्याला माहीत होतं की की मी येणार आहे म्हणून तिकडूनच मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन मग डायरेक्ट रस्ता रो रोखला आडवलं आणि करून गाडी बसवल्या आणि तोंड डाबून वरून नेलं कुठं नेलं त्या वरी रत्नेश्वर डोंगराव त्या मुला ओळखत होता त्या ज्याने मारण केली आता बघितलं सोबत ओळख होते नेमकी तिथं तुला मारण करताना काय बोलत होते का ते काय बोलत होते ह्याला सोडायचं नाही आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा संत देशमुख पाठवूच करायचा त्याला सोडायचंच नाही आता त्या प्रकरणामध्ये आता दहा मुला दहा मुलांनी प्रकल्प करण्यात सात लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे तुझी काय मागणी असेल आता त्याला सोडायचंच नाही त्याला फाशी द्यावं ते मारून टाकत होते जर माणसं बघितलं नसते तर मी राहत नव्हतो काय हत्यार होते तुमच्या प्रकरणामध्ये ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजून लोखंडाचे रॉड होते असे असे बांबू होते म्हणजे लाकूड वरून दारूची बॉटल असते का दाराची बॉटल फोडले म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती पण अजून कसं लागले माणसानं माणसामुळे वाटले नाही तर ना दारू वगैरे काय पिलेले होते गांजा गांजा हां चल युवराज नारायण हा मुलगा आहे तो जे डब्ल्यू लातूरला शिक्षण घेतो तो फक्त सप्त्यानिमित्त गावाक लागतो सप्त्यामध्ये ज्या मुलांनी मारहाण केलेली आहे या मुलांनी मुलींना छेडछाड केली तर त्या ठिकाणी त्याला धब्बा एवढं साईज छेडछाड करू नका थोडं त्याला या ठिकाणी करू नका हे बरं नाही तुम्ही छेडा छेड करणं एवढं फक्त क्रॉस केलं म्हणून त्याच्यावर दात धरून त्याला पुन्हा त्याला तो जेव्हा त्या कार्यक्रमातून बाहेर आला तेव्हा त्या पंपापासून त्याला उचलून गेलं जंगलामध्ये आणि त्याला अमानुष्य मारहाण केली तुझा संतोष देशमुखच करायचा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी त्याचा छंग लावला होता प्रचंड मारहाण करताना त्यांच्या गावातले एक दोन माणसं आले आणि त्या दोन माणसांनी त्या माणसात त्या मुलांना मारलं म्हणून ती पळून गेली त्याच्यामुळे हा सहा ड्युटे वाचलेला आहे ज्या लोकांना ताब्यात घेतलं ज्यांनी मारलं आहे त्यांना लागला पाहिजे मी बीड जिल्ह्यात मी या ठिकाणी सरकारला आणि एस पी किंवा सर्वांनाच मी माझी नंबर विनंती आहे की हे जे मोकाट सुटलेले जे मोकाट जे झालेत कायद्याचा कुठला नसले जे लोक झाले तर यांच्यावर मोका लागला पाहिजे कायद्याची जरब बसली पाहिजे अशा लोकांचे दिंड काढून समाजामध्ये त्यांना बर रस्त्यावर जसं लातूरनं चाप बसविला लातूरला असा प्रकार घडण्या घडल्या लगेच त्यांना पकडलं आणि त्याचे दिंड काढून रस्त्यावर मारलं त्यांच्यावर मोका लावला पाहिजे आणि त्या लोकांना पुन्हा हा गुन्हा का आयुष्यात करणार नाहीत अशी अद्दल घडवली पाहिजे तेव्हा खऱ्या अर्थानं लोकांसमोर हा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला कायद्याची कायद्या कायद्याचे म्हणजे भीती कमी भी होईल भेटणार या प्रकरणामध्ये आम्ही आता मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत पालकमंत्री दादांना भेटणार आहोत एस पी साहेबांना भेटणार आहोत आय जी साहेबांना भेटणार आहोत या प्रकरणात आमची एक नम्र विनंती बीड जिल्ह्यातलं हे थोडं जे बिहार झालं ही थांबू असायच हे पोलिसाची वचक बसो आणि एक वेगळं या ठिकाणी वेगळे पथक नियम आहे याच्यावर या पथकाना जर असा जर गोष्ट असेल या पथकामध्ये कुठल्याही समाजाचा माणूस असो कुणी असो काही असो कुठल्याही आरोपीला क्षणभर सुद्धा लकभर सुद्धा माफ करू नका एवढी आमची आणखीन काय झालं फक्त एसपी बदलली खालची यंत्रणाच नाही किंवा ना ना एसपी तीच आहेत पीआय तीच आहेत पोलीस तीच आहेत प्रशासना वचक नाही पोलीस प्रशासनाचा कुठलाही दबाव नसल्यामुळे ह्या घटना घडतात सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे भेट येतात कायद्याचा वचक राहिला नाही का कारण इथे पोलीस अधीक्षक आल्याच्या नंतर देखील काय करणार आहे काय करणार आहे डीवायस पी आहेत ती ॲडिशनल आहेत ही पी आय ही पोलीस आहेत हे सगळं प्रशासन जे एकदम डबघायला आलेलं प्रशासन आहे ना या प्रशासनामध्ये दमच राहिले नाही ही आरोपी जे एकत्र भिरतात सगळे आणि मग ती कुणीही बदललेलं नाही एवढी घटना घडून सुद्धा एकही कुठं पीआय बदललेला नाही नाही डीवायसपी बदल, बदल। तेच असल्यामुळं हे माणसं पुचकामी हेच माणसं खऱ्या काल सोबत सोळा मै दोन हजार पच्चीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास जलालपूर जलालपूर गाव आहे पल्ली तालुक्यातील तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत सोबत तिथे मित्राचा एक कार्यक्रम आ, एक कार्यक्रमास गेला होता तिथे जेवण करीत असताना अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि एक एक ते एकमेकांमध्ये एक किरकोळ स्वरूपाच्या भांडण झाला होता त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे जेव्हा तो गावाकडे परत येत होता लिंबोटी गावाकडे जात होता रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि ते मारहाणांची व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे जाऊन फिर्यादीचा जबाब घेतलेला आहे जबाबच्या सांगण्यावरून आम्ही एफ आय आर दाखल केलेली आहे त्यामध्ये सेक्शन अटेम्प्ट टू मर्डरचे रायड चे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे दहा आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि दहा अनोळखी सांगितलेले आहे दहा आरोपीपैकी सात आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या सात पैकी दोन आरोपी अल्पबयीन आहेत सात आरोपी जे अटक आहेत त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे मराठा वंजारी बौद्ध गोसावी आणि माली बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे बीड पोलीस तर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या जातीय कारण नाही तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये हा जो प्रकरण आहे गंभीर आहे त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर कतूर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तकलीफ आहे धन्यवाद